अवधूत चिंतन Shree gurudev datta. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवान श्री दत्तात्रयांची जन्मकथा. ही कथा केवळ ऐकल्यानेच पुण्य मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूयात. सरस्वती देवी, लक्ष्मी देवी, पार्वती देवी यांच्या हट्टावरून ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे पृथ्वीवर अनुसुया मातेच्या पतिव्रता धर्माची परीक्षा घेण्यासाठी साधू वेशात आले आणि भिक्षा मागू लागले. माता अनुसुया म्हणाल्या, ऋषी अनुष्ठानासाठी गेलेले आहेत, ते येईपर्यंत थांबा. यावर साधू वेशात असणारे त्रिदेव म्हणाले, आम्हाला खूप भूक लागलेली आहे. आश्रमात येणाऱ्या अतिथींना इच्छा भोजन देता असे ऐकले. अनुसुया मातेने त्यांचे स्वागत केले व त्यांना जेवायला बसण्याची विनंती केली. अनुसुया जेवण वाढायला आल्यावर तीनही साधू म्हणाले, तुमचे सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली आहे, तुम्ही आम्हाला विवस्त्र होऊन जेवण वाढावे. अनुसुयाने मनात विचार केला की अतिथीला विनमुख पाठवणे योग्य नाही. शिवाय माझे मन निर्मळ असल्यावर कामदेवाची काय विषाद, माझ्या पतीचे तपोबल मला तारेल. अनुसुया माता म्हणाल्या, मी तुम्हास विवस्त्र होऊन जेवण वाढते, तुम्ही आनंदाने जेवण करावे. नंतर ती आपल्या पतीचे स्मरण करत विचार केला की ती माझी लहान मुले आहेत. असा विचार करताच चमत्कार झाला. ते तीन साधू म्हणून आलेल्या त्रिदेवांचे लहान रडणाऱ्या बाळांमध्ये रूपांतर झाले. अनुसुया मातेने त्यांना कडेवर घेऊन पोट भरून स्तनपान केले. नंतर तिन्ही बाळांचे रडणे थांबले. तेवढ्यात अत्री ऋषी आले. अनुसुया मातेने सर्व वृत्तांत सांगितला. त्या म्हणाल्या, स्वामीन देवेन दत्त, याचा अर्थ स्वामी देवाने दिलेली मुले. यावरून अत्री ऋषींनी बाळांचे नामकरण दत्त असे केले. तिन्ही बाळे मातेने आपल्यापाशी ठेवले. त्रिदेव खूप दिवस माघारी न आल्याने त्रिदेवांचा शोध घेत सरस्वती देवी, लक्ष्मी देवी आणि पार्वती देवी आल्या आणि त्यांचे रूप त्यांना परत द्यावे अशी अनुसुया मातेला प्रार्थना केली. अनुसुया मातेने त्यांची ब्रह्मा, विष्णू, महेश ही रूपे परत केली. त्रिदेवांनी प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. अनुसुया मातेने माझ्या पोटी पुत्र रूपात जन्म घ्यावा असे वरदान मागितले. पतिव्रता माता अनुसुयाला त्रिदेवांनी आशीर्वाद दिले आणि भगवान शंकरांची वचनपूर्ती होऊन दुर्वास ऋषींचा जन्म झाला. ब्रह्मदेवांच्या वरदानातून चंद्र यांचा जन्म झाला आणि श्री विष्णुदेवांच्या अंशातून श्री दत्तात्रयांचा जन्म झाला. अत्यंत अवर्णनीय तेज आसमंतात पसरले. ते तेज पाहून सर्वांचे डोळे दिपले. सर्वांनी ते रूप पाहिले. देवतांनी पुष्पवृष्टी केली. बाळाला मधाचं बोट चाकवलं. ते सुकुमार कोमल बाळ मनस्वी आगळं होतं. त्याला सहा भुजा होत्या. अत्यंत सुहास्य तीन मुख होती. नारद मुनींनी अत्री ऋषींची भेट घेतली. त्यांना आलिंगन दिले व म्हणाले, तुमच्या पोटी साक्षात परब्रह्म अवतरले आहेत. तुम्ही दोघेही फार धन्य आहात. सर्व देवांनी अत्रींची स्तुती केली व पर्वताला तीन प्रदक्षिणा घालून आपल्या विमानातून देवलोकी परतले. त्रिमूर्तींच्या आगमनाने अचानक पृथ्वीवरील सर्व दुःखे संपली. सर्वत्र आनंद पसरला. बाराव्या दिवशी सर्व प्रजेला आमंत्रण देऊन नामकरण सोहळा सुरू झाला. संकल्प सोडून ब्राह्मणांना पंचपक्वान्नाचे जेवण दिले. तृप्त होईपर्यंत ब्राह्मण जेवले, संतोष पावले. अशीच भरभराट होवो, सुख समृद्धी नांदो असा आशीर्वाद दिला व परतले. पाळणा सजवला. अनुसुया मातेची ओटी भरली. दिव्य वस्त्र आभूषणे प्रदान केली. तिची चरणपूजा केली. बाळाच्या गळ्यात सुवर्णकंठी घातली. हातात बिंदल्या घातल्या, पायात पैंजण घातले. असे ते दिव्य त्रिमुखी बाळ शोभून दिसत होते. लक्ष्मी देवींनी पाळण्याचा दोर हाती घेतला. पार्वती देवींनी गाणं म्हणायला सुरुवात केली.
सावित्री, गायत्री आणि अहिल्या यांनी साथ दिली. माता अनुसुयेला विचारले, बाळाचे नाव काय ठेवायचे? अनुसुयेने काय सांगायच्या आत पार्वती देवी म्हणाल्या, याचा पिता अत्रेय, हे बाळ जन्माला आले ते गुणत्रय आणि सुहास्य नेत्रवदन म्हणून याचे नाव ठेवावे दत्तात्रय. हे ऐकताच अनुसुयेला फार आनंद झाला. अनुसुया मातेने पार्वती मातेचे धन्यवाद केले आणि पाळणा म्हणायला सुरुवात केली. जो जो रे अवधूता अत्री अनुसुया सुता, निद्रा करी सकया हे सृष्टी उद्भवत्या, त्रिगुण रूपात प्रकटलास आता गाढ निद्रा घे. असे बोलून उमेने पाळणा संपवला. त्यानंतर साखर व घुगऱ्या खाऊन सर्वांनी आनंद व्यक्त केला. अशी आहे श्री दत्तात्रयांची जन्मकथा, जी केवळ ऐकल्यानेच पुण्य मिळते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन Shree gurudev datta. श्री स्वामी समर्थ.